एक नंबर कपाशी बसली भाऊ यंदा आपली. आता काय टेन्शन नाही. अशा कायऱ्याला गेले ना, नुसता कायऱ्या फुटायचा उशीर आहे का येचली गोणी का चालली मार्केटला. आता नुसता माल करतोय. अर्धा एकर कपाशीमध्ये जवळजवळ 10-12 गाड्या लोड करून टाकीतो. यंदा आहे ना हायगईच नाही करायची पाण्याला, नुसतं पाणी कपाशीला.
अहो कवाची धरून तुम्हाला लवकर या म्हणले होते ना घरी.
काय आला?
काही इथं रानात आले का इथंच बसता घुसून तुम्ही?
घुसून म्हणजे अगं पाणी देऊ राहिलोय. कपाशी पाहिली का काय आपली? अख्ख्यापेक्षा एक नंबर कपाशी आपली.
सगळं आपलं एक नंबर राहतं, पण पैसा काही एक नंबर येत नाही कशाचा.
अग येडी का तू? या कायऱ्या पाय किती लागल्या, नुसत्या कायऱ्या फुटायचा उशीर आहे आता का लगेच बँकेत पैसा येईन आपला.
हा हा, बँकेतच चालले मग मी.
हा कायला पैसे आणायला?
हा.
अगं अजून इकायचा आहे कापूस.
ते पैसे आणायला नाही, माझ्या भावाने मला पैसे पाठवले जरा.
मग कोण तुझ्या भावानी?
हा.
अगं आपल्या लग्नाला 14 वर्ष झाले, त्यांनी माहित दिलेले पैसे अजून त्यांनी मागं नाही पाठवले, तुला कुठून पैसे पाठवले?
अहो त्याच्याकडं काय आहे भुलट्याकडं पाठायला.
आणि मग तू काय म्हणून राहिली माझ्या लाडक्या भावानी पाठवले?
अहो लाडके भाऊ म्हणजे तुम्हाला माहित नाही कोण?
कोण
मुख्यमंत्री साहेबांनी पैसे पाठवले आम्हाला रक्षाबंधनला.
ते आले का पैसे?
हा.
अगं मग चल ना आपण दोघं बी जाऊ. चल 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 आपण दोघं जाऊ.
हा चल नाही, मी तुम्हाला वावरात एवढं लांब पायतोडीत कशाला आले का तुम्ही तिथं घरी जा आणि पोरींकडे बसा.
अगं मी लाग ना तिथं सही बी करायला.
लाडक्या बहिणीला पाठवले, दाजीला नाही.
अगं काय दाजीला नाही पाठवले?
मला येते सही, मला सही येते, सगळं येतं. आणि तिथं तुम्ही ना पाय गळून जाते आणि एक तर हाडाच्या काड्या झाल्या तुमच्या. तिथं एक बाया काल सांगत होती मला का मी सकाळी 4 वाजताची गेले तर संध्याकाळी 8 वाजले मला घरी यायला.
हा अगं मग बावळट बाया सकाळी पहाटेच उठून जायचं ना अंधारात नंबर लावायला.
आता पोरी कोणाच्या भरोश्यावर सोडून जायचं? तुम्ही तर थोबड घेऊन इथं बसा आता.
मग आता सोडूनच आली ना, तशीच जायचं ना मग सोडून.
हा घरी जा आणि मी येऊस्तवर मला काहीतरी भाकरी कालवून काहीतरी करून ठेवा.
हा
एवढ्या वेळ जायचं म्हणजे काय जोक आहे काय?
3000 रुपया करता मला भाकरी घालून करायला लावून राहिली का तू?
3000 म्हणजे ते 3000 ते तर दिले का तुम्ही कधी?
हा
3000 तसे 300 रुपये तर दिले का कधी मला?
जेवढे दिवस खाऊ पिऊ घातलं त्याचं गेलं कुठं? आणि लाडक्या भावाने 3000 पाठवले तर लगेच मला स्वयंपाक कर म्हणून राहिली तू कुशल.
अहो मग तुम्हाला माहिती काळजी नाही का?
अगं काय काळजी मग असं कुठं बोलणार आता का? जाय तू, मा मा नाश्ता पाणी करीन मी काहीतरी.
हा
म्हणे का काय?
नाश्ता बिष्टा नाही, मी येऊस्तवर स्वयंपाक ते करून ठेवायचं. मी बँकेत चालले, जरा टाइम लागतो का लगेच येते.
हा लवकर घेऊन ये पैसे ते, आपल्याला उद्या रक्षाबंधनला जायचंय काम येईन.
रक्षाबंधन आम्हाला जायचं, तुम्हाला नाही. आणि रक्षाबंधनला कामाला काम येईन.
बर लवकर घेऊन ये, माझ्याकडे आणून देते पैसे लागतील मला.
आणि घरी जाऊन मी सांगितलं तेवढं करून ठेवा. आणि झालं तर तेवढे घरं बिरं झाडून ठेवा.
ती आईला लाडक्या भावाने 3000 रुपये पाठवले तर पार रुबाब वाढलाय बायाचा. हा, याच्या आधी मरणाची हाणली मारली तर कधी आवाज नाही केला हिने, आणि 3000 रुपये तिचा आवाज वाढला. येऊ देईल तर पैसे घेऊन, हिच्याकडून पैसे कसे काढायचे मला माहिती. जाऊ मग आपलं पाणी कुठं गेलं काय माहिती पावा.
आयला भूक लागल्यावर काय खरं नाही हो. 2 दिवस झाले, 2 दिवस भागलं होतं मस्त बाईकी निवदावर. आज तर काय निवद नाही काय नाही. सकाळी एक बाईने एवढा एवढा निवड ठेवला आणि गेली. आयला मी असं पोटपात आयला कोणतरी आलं काय नो निवद ठेवायला.
मनीष ताई
का वहिनी या ना इकडं वर आणि या इथं ठेवा निवद. हा हा पाणी बिले ते ना असं नीट ठेवा चांगले.
निवदा,
हा
निवदा ठेवायला का आता आखड चालू आहे का म्हणे निवदा ठेवा.
मग काय लावलं तुम्ही?
मी आले मनीष ताईकडं.
मनीषा ताई पैसे काय?
तुम्हाला माहित नाही का? तुमच्या मोबाईलवर मेसेज पडलं नाही का? अहो आम्हाला 3-3 हजार रुपये आले ना.
अहो त्यात 3000 रुपयांनी झकमारी झाली.
म्हणजे काय झालं माहित नाही का? अहो पटकन आवरायला सांगा, तिथं टाइम लागतो, नंबर येत नाही तिथं पटकन.
अहो अहो ती परा दिवशीच गेली, ती पाठीत जायची ती, ती गेली.
हा ते काढून आले का पैसे?
अहो तुम्हाला सांगा तर मग ती आली घरी.
हा
घरी आली आणि मी तिला म्हणलं इतक्या वेळ का म्हणून लागला असं तसं बोललो तर तिनं लगेच पिशी भरली आणि गेली निघून.
हा मग तुम्हाला कळत नाही, तुम्ही कशाला बोलले त्यांना?
अहो कळतं का नाही काय? इतक्या दिवस इतकी आणली मारली कधी पिशी नव्हती भरली, आणि त्या दिवशी गेली निघून ती.
बाई म्हणजे तुमची बाय पैसे घेऊन आली गेली बी.
आणि मग
मला सांगायचं तर फोन करून. काय खरं नाही या मनीष ताईच्या भरोशावर. आणि मला अहो बँकेचे कागदपत्र ते तिथं द्यायचे ते.
काय पोरीला बिस्किट चालवले होते काय? मला वाटलं बिस्किटचा पुडा असं नाही एखादा द्या मग, असलं तर पोरीला चालवलं असलं तर.
तुम्हाला काय भूक लागली काय?
अहो भूक लागली म्हणजे काय, 2 दिवस निवदा खाल्ले. मला वाटलं तुम्ही निवदा घेऊन आले. तुम्ही म्हणे मनीषा ताई मनीषा ताई काय मनीषा ताई पैसे?
गरमच पैसे राहते तुमच्याकडे, गावात खायचं ना मग.
अहो गावात काय खाता पैसे ना अडके.
हा बायको संग भांडणं काय करा, जाऊ द्या, तुमच्या नादी लागले तर माझ्या जायचे पैसे निघून बसा मग.
अहो कुलूप लावून कुलूप कुलूप लावून गेली ती घराला. आम्ही तर मंदिरात बसले.
बरोबर मग राखणच बसा, काल बायको संग भांडावा.
बा काय भो 3000 रुपयाचे तर बाया जशा एखादा किल्ला जिंकलाय. मला भाकरी वाचून मारलं ना, या बाबाला सुद्धा मी भाकरी वाचून मारितो. लई बाया टमाटामा बोलती ना, हिला काढूनच द्यायला लावतो. कुठं वावरात असन कुठं जातोय तो.
आयला इंस्टाग्रामवर गाणं नाही का ते चालू आहे सध्या लय जोऱ्यात, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. काही दिवसानंतर बाळासाहेबाचं गाणं काढावं लागेल आपल्याला. बाळासाहेबाचा विषय लय हार्ड आहे, बाळासाहेबाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
काय कोण ॲडेट काला
हार्ट अटॅक?
मग काय म्हणत तुम्ही आता?
अहो ते नाही का गाणं चालू आहे, आप्पाचा विषय लय आडे, म्हणलं आपलं एखादं गाणं करून घ्यावं, बाळासाहेबांचा विषय लय आडे.
बाळासाहेब पाण्याची बाटली आहे का हो?
पाण्याची बाटली?
हा ना.
आणि तुम्ही कुठून आले आता?
अहो काय झालं, जेवण केलं हॉटेलला, हे तेलकट राहतं, काजू कैरी ते राईस आणि ते, पाणी पेलो.
हा हा, हा हा,
इथपर्यंत घरबट कसं आहे हो, तेव्हा म्हणलं चला दादा दादा पाण्याची बाटली बिटली असली तर पाणी प्यावं आणि जावं, तसंच निघावं.
एवढं खाऊन पिऊन आलं मी एखादी बाटली घेता नाही आली एक्स्ट्रा?
अहो तिथं पेलो मग असं वाटलं का रस्त्याने ताण लागेल, म्हणलं तुम्ही आणलेलं असेल रानात पाण्याची बाटली.
अहो इथं पाणी काय अजून घासाचा तुकडा नाही मला इथं, मला घेऊन जायचं ना राव जेवायला.
कुठं? मग घ्यायचे ना पैसे.
अहो, कायचे पैसे, इथं रुपये नाही खिशामध्ये.
अहो पैसे आले आमचे ते नाही का 3000 रुपये आले ते.
अहो, 3000 रुपये आले आणि ते तुम्हाला दिले का?
2800 रुपये मी घेतले आणि 200 रुपये ठेवले दिला.
हा, 2800 तुम्ही घेतले?
हा मग गेलो मस्त पैकी जेवण बिवण केलो मस्त पैकी.
चाल, आमची बाया तर मरणाची रुबाब करू राहिली 3000 रुपयात मायावर.
हा काय रुबाब करती काय, इतक्या दिवस कुठं काय कुठं खात होते काय, आपणच देत होतो ना. मग आता आल्यावर मग आपल्याला देणार ना, आपली बायको म्हणल्यावर.
हा का? कवाची गेलेली तिकडे बँकेमध्ये, आता आली का?
मग तुम्हाला देईन ना मग. हा आणि मग
मला का? अरे मला तर म्हणे तुम्हाला ढाबड्या देणार नाही म्हणे.
अहो, डाबडे देणार नाही काय, घ्यायचे पैसे न मग म्हणे डाबडे.
आणि वहिनी गेल्या का? पैसे आणले?
हा हा
पैसे आणले का?
पैसे आणले, गेली बी ती तिकडं ते 200 रुपये घेऊन.
कुठं? रक्षाबंधनला 200 रुपयात?
हा मग
चाले, आमची बाया लईच नखरे करू राहिली. हिला येऊ द्या, हिचा बेतच पाहतो आता मी चांगला.
लवकर पाठवलं यंदा.
हा का?
मग काय,
मला म्हणली होती आपल्याला जायचं, तिला म्हणलं पैसे घेऊन ये, आपण जाऊ, ती मी ढाबड्या देणार नाही तुम्हाला. म्हणलं बरं तू ये, म्हणलं तुझ्याकडून पैसे काढायचे मला माहिती.
नाही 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 पैसे घेऊन टाकायचे.
हा ना, तिला येऊन द्या आता आहे ना, तिची मजाच करीतो.
हा
तिथं बँकेत लय गर्दी राहिली हो, हे लिंक करा आणि ते लिंक करा आणि हे करा आणि ते करा, पैसे कागदपत्र हो जाम झालोय आपण, आणि हे पैसे घ्यायला गेल्यात पाहिलं का?
कागदपत्र काय आहे तिथे, एक तर नंबर आहे म्हणलं.
मरणाचे नंबर आहे ते बँकेमध्ये.
अहो, आमची पाठी जायची.
हा हिला म्हणलं होतं मी पहाटेच उठून जायचं ना नंबराला.
आणि मग पाय आणि मग
ही बसली सापार 10ला आणि 11ला गेल्यावर आता कधी नंबर लागायच तिथं?
तुमची बायको गाळायची.
लय गाळे आता कशी सांभाळली 14 वर्ष मला माहिती.
हा
पर कपाशी कस काय बसली आपली?
कपाशी लय भारी,
निघन ना 10-12 गाड्या निघन ना.
10-12 क्विंटल निघा गाड्या कुठं.
काय बोला आता सचिन भाऊ, कपाशी काय आहे, काय रे किती लागेल त्याला?
अहो कशी जरी असते तर मग काय असं का गाड्या निघत असते का? गाड्या निघत असते मग काही आम्ही तर मग आमच्या 10-20 गाड्या निघतील.
अर्धा एकर कपाशी अख्खी.
अहो तुमची अर्धे एकर आहे, मग 5 एकर कपाशी आहे, मग माझ्या तर किती गाड्या निघतील?
हं? त्याला मी त्याच्यामुळे साऱ्या सकाळचा रानात झटू राहिलोय, पाणी देऊ राहिलो इथं.
अहो पण नाही कपाशी चांगली आहे, होईन ना काही का होईना.
हा मालीन ना पण
काय करत याचा लागलं की लगे पिशी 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 काही ताता ताता वजन घेतं मग.
आ वजन पाणी बिनी मारून नेतो चांगला.
बरं का, पाणी बिनी मारायचं तिथे मागं काढून काळा पडत तो आपला खालून फुटला का
नाही चायला माहिती का? हा
पिशी.
आले म्हणजे दिसते काय मला ही?
कोणते वहिनी आल्या काय? येऊ का मी?
अहो थांबा ना जराशी 2 मिनिटं.
नको नको, मला ये ना ताण लागली, मी जातो आता पुढं पाणी पितो आणि जातो.
अहो 2 मिनिटं थांबा, ती आलेली आहे.
अहो नको नको मी.
अहो तिला सांगतो बोलू लागा थोडं मा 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 हिशोबाने.
अहो नाही नाही, तुम्ही बोला आता, मी जातो आता.
असा खशकेतो तिला येऊ द्या फक्त, आता तिची मजाच करीतो.
जाताना सांगून गेले होते पोरींकडे जा म्हणून, ते इथं तर फोडू राहिले. त्या कापसाला तर काय नुसतं धरून बसले, असं घर धरीत नाही आणि मग लेकरं बाळा धरीत नाही. त्या कापसाला नका का फुटाना देऊ, आणि ते फुटला का त्याला घर दाखीत नाही. किलोभर निघाला का चालले गावात घेऊन, किलोभर निघाला का चालले गावात घेऊन. असं येत पाहते का नाही यांचं आता.
ए काय इवळू राहिली का? हा
काय एवढू राहिली म्हणजे कुत्री बित्री दिसते काय तुम्हाला?
हा
मी एवढू राहील कोणा म्हणले तुम्ही?
अगं मग तिथं काय भुकू राहिली कावाची?
अहो मग भुकू राहिली तर तुम्हाला जाताना सांगून गेले होते ना मी, पोरींपाशी बसा, इथंच बसले त्या कापसाला धरून. त्याला नका का कापूस फुटाना काय म्हणा, नुसतं त्या कैऱ्या इकून आले का कैरी पाहत्या, तिकून आले का कैरी पाहत्या. अरे त्याला कापूस तर फुटू द्या.
अगं फुटू द्या म्हणजे लक्ष द्यावा, दिल्याशिवाय फुटन का त्याच्यावर कापूस?
हा तुम्हाला घरी जा म्हणले होते ना मी.
म्हणे काय कापूस फुटन? घरी जा म्हणजे आहे ना पोरगी तिथं मोठी
मोठी पोरगी, मग ती लहान पोरगी कवर.
खेळती तिच्यापाशी ती. आणि तू एवढं लवकर कसं काय आली बँकेतून लगेच?
अरे या कस काय आली म्हणजे तुम्ही मला काय ओळखीत नाही का? आपल्याकडे किती टॅलेंट आहे.
काय केलं तू?
काहीच नाही केले मी.
हा
मी म्हणले मला अशी चक्कर आली, म्हणले सगळ्या बाया मग उलट मला अशी हवा बिवा घालत राहिला मस्त.
हा
आणि लगेच म्हणे बाई तू जाय तू जाय. मी लगेच गेले आणि पैसे घेऊन आले.
हायला नाही तर तू पहिल्यापासून लईत नाटकी आहे.
काय
काका काय नाही काय नाही, भेटले का पैसे?
हा
आणि घे बरं इकडे चाल लगेच.
डबडे बी देत नसते मी तुम्हाला, म्हणे घे.
ढबडे देत नाही?
हा
उद्या रक्षाबंधनला जायच नाही का?
आता रक्षाबंधनला काय तुमच्या गाडीत मी 200चं पेट्रोल टाकण्यापेक्षा मी गाडी अशी मस्त गाडी करून जाईन.
गाडी करून जाईन?
हा
लय नाटकं नका करू. 3000 रुपयात काही विकत नाही घेतलं तुम्हाला.
आयटीत जाईन मी आता, आयटीत जाईन, आयटीत माझ्या भावान त्यांच्याकडे मस्त पिशीभर खायचं बीचं. आता तुम्ही 110 रुपयाचं बिस्किट पुडा सुद्धा नाही घेत माझ्या भावाला त्यांना. आता बा मी कशी आयटीत जाईन.
हे म्हणजे 3000 रुपयात एवढा रुबाब करू तू माझ्यावर?
3000 नाही, महिन्याला मला 1500 रुपये काम का हे चालू झालंय, पगार चालू झालाय मला आता.
काय चाल पगार चालू झाला काय? हा आणि 14 वर्षापासून मी तुला एवढा पगार आणून दिला दाना दाना, त्याचं काय?
मग त्याचं काय म्हणजे मी काय स्वतः एकटीनं खाल्ला काय तो? तुम्ही काय खाऊ नाही लागले का?
बाई जादा बोलू नको, नाही तर कपाशी खालीच वाजीन तुला मी. तू एक तर ते पैसे दे इकडं.
ते तुम्ही नाही, तुम्ही मला नाही सांगायचं जादा बोलू नको, तुम्ही जादा बोलायचं नाही आता.
हा
हा आता तुम्हाला माहिती नाही माझी पोच कुठं कुठं आहे.
काय करशील?
हा मी माझ्या भावालाच फोन लावीन आता.
तुझ्या भाऊ काय मला 14 वर्षात काय केलं नाही, आता काय करायचे? एका बुक्कीत खाली पाडीन देतोय भावाला मी.
काय करायचे?
हा
अहो नुसतं कागदपत्र दिले तर माझ्या भावाने मला तिकडून 1500 रुपये पाठवले. फोन जर केला ना माझ्या भावाला तर तिथं येऊन काय करीन पहा मग तुम्ही.
बाय, जास्त बोलू नको बरं का. मा मा ना डोकं सरकू नको तू. ते पैसे दे बरं इकडे पहिले पहिले. ते एक दोन एकशे 5-50 रुपये ठेव तुला आणि ते घे इकडे ते पैसे.
काल 5-50 ठेव. मी ते तुम्हाला पैसे देणार नाही. मी चालले, मी आता निघून या.
सगळ्या बायांनी ना ज्याच्या त्याच्या नवऱ्याकडे पैसे दिलेत, ते सगळे तू पैसे माझ्याकडे देते. सचिन भाऊने अख्खे 3000 रुपये घेतले माहिती का?
हा.
हा, खुशाला 200 रुपये दिले वहिनीला. पाच पन्नास जादा घे तू.
त्यांचं सांगू नका मला. त्यांचं सांगू नका मला, त्यांनी दिले असल. तुम्हाला यायचं असेल तर माझ्या माग मूठ चालायचं, नाही तर यायचं नाही जरा.
आ माग? अरे चल, गरज नाही तुही मला.
चिमीत चालायचं.
तीन हजार रुपयात काय विकत घेती काय मला?
बर.
चल निघ.
हा. मी म्हणलं मस्त गाडीत बसून येता, माझ्या संग आयुष करताना तर काय, चला जाऊ द्या, चालले मी.
हा, हा. जाती कुठं तू?
हा.
हा, शेवटी माझ्याकडेच येणार आहे. 3000 रुपये आले तर पावर करू राहिली माझ्यावर. हा, बाळासाहेब काय झुकणारा माणूस आहे काय? हा, आता कापूस गेला का मरणाचा हुतमात करीन मी. मला वाटलं 3000 रुपयात काय विकत घेती काय मला?
हो बाळासाहेब.
काय हो, गेले होते ना घरी?
दिले दिले का पैसे?
अहो, कायचे पैसे? 3000 रुपयात मरणाचा रुबाब करू राहिली माझ्यावर. अशी झापली दिली काढून. हा, तिला काय वाटलं असं तसं.
गेले का निघून आता त्या?
गेली राग राग. मरू दे मरू दे, आपल्याला काय करायचं?
अहो, बाया तशा करू राहिल्या.
हा.
आमच्या नाही का परदेशी पैसे आले, अशी तैट बोलली. मग मी बोललो, गेली निघून ती. काय जेवण आणि कायचं, मीच तिथं निवद खात होतो मंदिरापाशी. म्हणलं चला.
आणि तुम्हाला पैसे नाही दिले का त्यांनी?
अहो, काय रुपये नाही दिला.
आणि मग तुम्ही बरोबर आमचं दिलं हो भेटून. ए अरे आओ जाऊ द्या कुठे?
ओ बाळासाहेब, जाऊ द्या.
तुम्ही निवदावारी हिंडू राहिले, मी कुठे हिंडू?
अहो करू काहीतरी, अहो काहीतरी करू खाऊ.
थांबा.
ओ बाळासाहेब.